नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नाव सांगा तुमचं. काय नाव? दादासाहेब सर्जीराव काटोळे, मुक्काम पोस्ट शेलगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपले आतापर्यंत फक्त शेलगावामध्ये पंचवीस पॉईंट पूर्ण झालेले आहेत फक्त शेलगावामध्ये. आणि आपण हा शेलगावामधला या ठिकाणी आज आपण सव्वीसावा पॉईंट या ठिकाणी देत आहे, फक्त शेलगावामधला सव्वीसावा पॉईंट नंबर. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला तीन ते चार झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात एकशे दहा ते एकशे वीस फूट याच्या दरम्यान होईल. आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी फुल दीड इंची पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.